कसं त्याचं तोंड उघडेल हे सगळं सगळ्याला माहिती असतं त्याच्यात जी एस टी असतं बाकीचं असतं आपण तसले धंदे करत नाही नाहीतर कुणा हेडलाईन अजित पवार आज घसरले आणि उद्योगपतींनाच दम दिला आणि त्यांनाच सांगितलं की तुम्ही कसं इथं राहता ते बघतो असं काही अजित पवार बोललेले नाही फक्त माझ्या इथं उद्योगधंद्यांना पोषक वातावरण राहावं माझ्या आया बहिणींना योग्यपणे मोबदला मिळावा त्यांच्या रक्त त्यांच्या कष्टाचा आणि पुरुष मंडळींना पण मिळावा मगाशी केशवराव तुम्ही जे सांगितलं की साधारण जशा पद्धतीनं महागाई वाढते प्रकारे कॉन्ट्रॅक्ट बेसवरच्या व्यक्तीला किंवा आपला जो काही मिनिमम काय त्याला रोज मिळाला पाहिजे त्याबद्दलचा पण अधिकार आपला असतो त्याच्यामध्ये देखील साधारण इथल्या वातावरणात किंवा इथल्या एकंदरीत जे काही महागाईचा विचार करून तशा पद्धतीनं आपल्याला दर ठरवता येतात त्याबद्दल पण आपण पन काही काळजी करू नका त्याच्यातनं पण मार्ग काढला जाईल मी पुन्हा सांगतो तुम्हाला वाऱ्यावर सोडलं जाणार नाही तुम्हाला कुणी दमदाटी देऊन लांब कुठं बदली केलेली असली तरी एवढा मे महिना कळ काढा जूनमध्ये तुम्हाला पुन्हा तुमच्या जागी आणून बसवलं जाईल पण तुमच्याकडनं कुठली चूक होऊ देऊ नका तुम्ही कायदा हातामध्ये घेऊ नका तुम्ही मालक लोकांशी अधिकाऱ्यांशी जे काही प्रोटोकॉलप्रमाणे वागलं पाहिजे ते नियमाने वागा त्याच्यामध्ये त्यांनी काही काम सांगितलं तर, तु तु तर, तु काम तर ए, तु तु तो तुमचा वरिष्ठ असेल तर तुम्हाला काम ऐकावं लागेल नाहीतर हे तू कोणतं काम सांगणार तुझ्याकडे बघतोस तुलाच पाठवते इकडनं तसं नाही तो आपल्याला पाठवे त्याला त्याचा रिस्पेक्ट द्या वातावरण चांगलं ठेवा आठ तास ड्युटी करताना इमाने इतबारे ड्युटी करा बाहेर पडल्यानंतर तुमचं तुम्हाला ब, हे आहेच कसं वागावं कसं बोलावं परंतु तुमच्यावर त्या कंपनीचा कामगार म्हणून शिक्का लागलेला आहे त्याच्यावर तुमच्या वागण्यातनं तुमच्या बोलण्यातनं तुमच्या बाहेरच्या वर्तनातनं त्या कंपनीला पण कमीपणा येता कामाने एवढी खबरदारी आपण सगळे मिळून घेऊया आणि त्या पद्धतीनं आपण पुढं जाऊया हीच माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची विनंती आज तर दुपारी बेचाळीस टेम्परेचर होतं तरी बहिणींनो तुम्ही इतक्या संख्येने आलात तुम्हाला लाख लाख धन्यवाद जाता जाता एकच गोष्ट सांगतो तुमच्याकरता देखील आत्ताच्या केंद्र सरकारनी फार महत्त्वाचा निर्णय घेतला इतके दिवस देशामध्ये पाचशे त्रेचाळीस खासदार निवडून जायचे त्याच्यात जा पुरुष असायचे स्त्रिया असायच्या मतदार ज्यांना निवडून द्यायचे ती लोकं निवडून जायचे त्या महिला निवडून जायच्या आता त्याच्यामध्ये एकशे एक्क्याऐंशी भारतातनं महिला निवडून जाणार आहेत पाचशे त्रेचाळीस सोडून निव्वळ एकशे एक्क्याऐंशी महिला पुरुषांना तिथं फॉर्म भरता येणार नाही तो अधिकार फक्त तुमचा आणि तुम्ही त्या बाबतीमध्ये ठरवा आणि एकशे एक्क्याऐंशी महिला गेल्यावर आज तेवढ्या महिला तुमचं प्रतिनिधित्व करतील तुमच्या समस्या काय तुमच्या अडचणी काय आहेत त्या पुरुष म्हणून माझ्यापेक्षा महिला प्रतिनिधीला जास्त चांगल्या पद्धतीनं कळतील आणि त्याच्यातून मार्ग निघेल जसं आम्ही अनेक महिलांच्या बाबतीमध्ये ती प्रेग्नंट राहिल्यानंतर तिला मूल जन्माला घालायच्या आधी किती काळ ते पगारी रजा मिळाली पाहिजे डिलेवरी झाल्यानंतर ते मूल सुदृढ धष्टपुष्ट होईपर्यंत किती काळ पगारी रजा मिळाली पाहिजे मला वाटतं सहा महिने ते म्हणजे सहा महिने जवळपास सायचो सहा महिने सहा महिने हा आधी निर्णय झालेला नव्हता आता निर्णय झाला का तर नवीन पिढी भावी नागरिक जन्माला घालायचं काम तुम्ही करताय आणि तुम्ही तुमच्या तुमच्या घरातल्या सून आहेत तुम्ही सून म्हणून आला की जी घरची होती ती बाहेरची होत नाही हां आमच्यात चाळीस वर्ष झाली तर बाहेरची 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 आता तुम्हाला राग आला पाहिजे की आम्ही पण कुठल्या तरी घरची सून आहोत आणि आम्ही चाळीस चाळीस वर्ष पस्तीस वर्ष वर्ष त्या घरामध्ये दिवस रात्र कामाड कष्ट करतो कर काम करतो आणि आम्हाला बाहेरचे समजतात हा कुठला न्याय अरे महिलांना मान सन्मान द्यायला शिका तुम्ही महिलांचा अपमान करता मुली गेल्यानंतर मुलींना सम मुलगी तिथं सून झालेली असती ती त्या घरची लक्ष्मी असती का ती माहेरची शिक्ष लक्ष्मी असती आई काय म्हणती माहेरवासीन आली जरा राहा चांगली सगळे ननंद भाऊज चांगल्या राहा नंदेशी भाऊजणी फार रागराग करू नये भाऊजणी नंदेशी करू नये फार अगदी प्रेम दोघांचं ओतू जाऊ दे आणि चार दिवस आनंदामध्ये घ्यायला पुन्हा त्यांना काय पोशाख अशक करून त्यांच्या घरी पाठवा नाही नाही मी त्याचा वेगळा अर्थ काढू नका शाणंदो त्याच्यात मी आपलं तुमच्या घरात तुमची नळद आल्यावर तिचा आधारात तिथे करा जावायला पोशाख करा तिला साडी चोळी करा असं मी सांगतोय साडी चोळी करा बटन दाबायच्या बाजगडीत पडू दा नका मित्रांनो गमतीचा भाग जाऊ द्या शेवटी लोकशाही आहे तो तुमचा अधिकार आहे तो घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला त्यामुळं तुम्ही सुज्ञ आहात तुम्हाला सगळं कळतंय उद्याचं भवितव्य आपलं कुणाच्या हातामध्ये सुरक्षित राहणार आहे उद्याचा देशाचा कारभार कुणाच्या हातात सुरक्षित राहणार आहे कोण देशाचा नेता असताना पाकिस्तानसारखं राष्ट्र आपल्याकडं वाकड्या नजरेने बघणार नाही पुलवामाला असा का झटका दिला की परत त्याचं पॅकटच मोडलं आहे काही आता उठायलाच तयार नाही पाकिस्तान आज पाकिस्तानची काय दुरावस्था झाली काय पेट्रोल डिझेलच्या किमती आहेत काय साखरेचे दर आहेत सर्वसामान्य तिथं कसा जगतोय हे जरा माहिती घ्या तुम्हाला कळेल श्रीलंकेला तर राष्ट्रपतीलाच पळून लावलं ती घरधारक सोडून गेले त्या राष्ट्रपतीच्या भवनामध्ये सर्वसामान्य माणूस शिरला आणि त्याच्या बेडरूममध्येच गादीवर नाचायला लागला त्यांचा स्विमिंग पूल होता तिथेच पोहायला लागला त्यांच्या गाड्या घेतल्या त्या समुद्रात दिल्या ढकलून अशाही घटना जगामध्ये काही देशांमध्ये घडल्या अराजकता माजली जर आपल्याला गुन्ह्या गोविंदांनी अठरा पगड जाती बाराबळुलतेदारांना घेऊन नांदायचं असेल तर आपल्याला या देशाच्या करता मजबूत नेता हवाय ही गोष्ट कदापि विसरू नका हे असं मला या कामगार मेळाव्याच्या निमित्तानं सांगायचं आहे आणि मी मगाशी तुम्हाला सांगायचं राहिलं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दे देखील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत त्याचा कायदा केला आहे ते बिल पास केलंय दोन हजार एकोणतीसला दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार त्याच्यात महिला पुरुष असतील परंतु त्याच्या व्यतिरिक्त शहाण्णव फक्त महिला ह्या तिथं निवडून जाणार दो आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी सोडून कदाचित तुमच्यातली पण कोणी महिला आमदार होण्याची शक्यता नाकारता येत नाही तिला जनतेने स्वीकारलं तर हा बदल अनेक सरकार आली सोनियाजींचं सो युपीएचं सरकार दहा वर्ष होत सोनियाजी महिला असताना देखील सोनिया सोनियाजींना तो कायदा करता आला नाही ते बिल आणता आलं नाही हे महिलांनो लक्षात घ्या आज पन्नास टक्के महिला तुम्ही आहात आणि तुम्हाला हा जो काही सन्मान मान जो मिळून दिलेला आहे तो एन डी ए सरकारनी दिलाय तो मोदी साहेबांनी दिलाय हे पण आपण लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीनं आपण उद्याच्या निवडणुकीच्याकडे बघा मी महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी त्यांनी हात जोडलेच आहे बघा तर ज्यांनी हात जोडले तर सुनेद्रा पवार त्यांना आपलं बहुमोल मत घड्याळच्या क्षेत्राचं बटन दाबून त्या ठिकाणी द्यावं उन्हाळ्याची तीव्रता असली आमचा प्रयत्न आहे आम्ही निवडणूक आयोगाला विनंती करणार आहे कामगारांना त्या दिवशी सुट्टी द्या सगळ्यांना सुट्टी देऊन त्यांना मताचा अधिकार राबवण्याच्याकरता तिथं अधिकार नीटपणे राबवण्याच्याकरता सुट्टी दिली तर ते त्यांचं येऊन मत मताचा अधिकार त्या ठिकाणी बजावती अशा प्रकारचं आमचं सगळ्यांचं मत आहे आणि म्हणून त्याही काही ठिकाणी सातला मतदान आहे आपल्याकडे सातला मतदान आहे सातला सकाळी सात वाजता ते संध्याकाळी सहा वाजता बऱ्याचदा कधी कधी काही काही जण काय करतात सकाळी चालले ना भाकरी चालली हे काय नाश्ता चालला आहे हे काय जेवण झाल्यावर येते असं करत करत फार संध्याकाळी पडेपर्यंत थांबतात तसं थांबू नका सकाळीच येऊन झटका करा बटन दाबा तुम्हाला जे योग्य वाटतं ते आमची विनंती यांना दाबा बटन बटन पण शेवटी तुम्हाला तो अधिकार आहे आणि तुमचे पुढचे प्रश्न तुमच्या अडचणी ह्या केंद्रातल्या ह्या राज्यातल्या ह्या कामगार विभागातल्या ह्या पो कुठलाही विभाग असो पोलीस खाता असो काही पण अडचणी येऊ शकतात त्या सोडवण्याच्याकरता आम्ही महायुतीचे कार्यकर्ते लोकप्रतिनिधी हे तुम्हाच्या बरोबर आहोत तुमच्या पाठीचे आहोत तुम्हाला मी वाऱ्यावर सोडणार नाही हा शब्द देतो आणि आपल्या सगळ्यांना